आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
काय म्हणतात ते
हा,
कुणी
आज त्याला सांगते
दारू पिले एवढाच आमचा
सगळ्यांना पकडता का तुम्ही?
कोपरगाव चौकातल्या
हा
तुम्ही सगळ्यांना पकडता?
एसबीआय बँकच्या समोर बघ घोळका झालं हे म्हणत होते.
दारू पिले तर आमचा एवढाच म्हणणं आहे.
सगळ्यांना पकडता का तुम्ही?
दारू पिले तर आमचं
कोण तुम्ही?
आता म्हणा
एवढंच म्हणणं आहे.
कोण विचारणारे?
स्टोर आहे बघ गल्लीच्या इथं खोटं छोटं
दारू पिले तर आमचं एवढंच म्हणणं आहे.
विचारणारे कोण?
कृष्णाचं मंदिर आहे तिथं हे म्हणा मंगल कार्यालयाच्या इथं.
दारू पिले तर आम्ही एवढंच म्हणणं आहे आमचं, बाकी काय नाही.
हा
हे माझा फोन स्विच ऑफ झालाय.
आणि तुम्ही महाराजांबद्दल बोलले होते म्हणून आम्ही तुम्हाला
नितीन मारकड किंवा
हा थांबा, यायला लागले.
विचारलं. हा,
यायला लागलेत ना?
धरून ठेवता का?
धरून काय ठेवले
आणि दारू बिरू पिले सांगता का?
काय अधिकार आहे का धरून ठेवायला?
आहे ना, समोर आहे,
सांगतो ना आता,
हा थांबा
समोर आहे,
सगळे रेकॉर्डिंग मध्ये आहेत.
की, या की,
समोर आहे,
सगळे रेकॉर्डिंग
हा या समोर.
समोर आहे, समोर आहे.
मध्ये आहेत. कुणी कुणी शिवीगाळ केलेलं नाही, कुणी शिवीगाळ केलेलं नाही.
कोण कोणी शिवीगाळ केली? हा व्हिडिओ असेल ना, थांबा की.
आहे ना रेकॉर्ड? आहे रेकॉर्ड, रेकॉर्ड आहे सगळं.
हा थांबा की मग.
दारू पेले साहेब तुम्ही, साहेब तुम्ही दारू पेले तर
ते बघू. हा, शिवीगाळ
ऐका ना.
हा
कुणाला शिवीगाळ केली?
हो
काय शिवी काय केली दाखवा.
कुणाला केली शिवीगाळ?
हा, तो विषय नाहीये, तुम्ही दारू पिऊन बोलताय एवढाच विषय.
हा, थांबा थांबा थांबा, दोन मिनिटं थांबा,
हा
ओके.
फक्त दोन मिनिटं. तुम्ही कशाला धमकी देताय?
हो धमकी देत नाही हो.
धरून तुम्ही ठेवलंय,
हा, थांबा दोन मिनिटं.
हो ऐका, तुम्ही म्हणताय ना की दारू पिले,
तुम्ही ठेवलंय धरून.
धमकी नाही. हा हा, कुठलं तुम्ही धमक्या दिल्यात?
मी नाही दारू पिलोय. हा धमक्या कोण दिले? मी इथं थांबलोय, आल्यापासून बघतोय. कोणी धमक्या दिले?
धमक्या दिल्या नाही, धमक्या काय दिल्या?
तुम्ही आज धरून ठेवता का त्यांना?
धरून काय ठेवलं?
ऐका,
दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
त्यांना बघून धरून ठेवता का तुम्ही? तुम्ही नका सांगू. मग ते काय बोलले धमक्या दिले?
हा,
ए दाखव.
ओ
शिव्या नका देऊ. ओ, हाके साहेब, शिव्या देऊ नका.
तुम्ही कुणी दिली शिवी?
किती शिव्या दिली आता?
नका.
आता शिवी नाही दिली,
झाटू म्हणले
हा थांबा,
थांबा.
कुणीतरी शिवी दिली.
शिवी देऊ नका,
तुम्ही आता का मगापासून शिव्या देताय आम्हाला?
काय सुद्धा बोललेलं नाही.
शिवी देऊ नका,
मगापासून शिव्या दिल्यात तुम्ही आम्हाला.
हा चाललंय काय?
शिव्या दिल्यात मगाचपासून यांनी.
घर आहे आमचं इथं, लहानपणापासून मोठं झालं, आम्ही पळून जाणार
हा मग असू द्या ना, असू द्या ना.
शिव्या द्यायला नाही ना दादा कोणी येते अधिकार.
इथं नाही. थांबा इथं, आओ थांबा.
शिव्या द्यायला अधिकार नाही दिला कोणी.
हा शिवाय नाही इथं येतात आता कोण बी कोणाला शिव्या देतात, ते काय अधिकार बिधिकार विसरून नाही शिव्या देत कोण कुणाला. तुम्ही नका आता आम्हाला सांगू कोणाचा काय अधिकार आहे ते.
आमचा विषय आहे फक्त एकच,
स्टंटगिरी आहे, बाकी काय नाही.
हा थांबा की मग येऊन दे की, आपल्याला काहीच फरक नाही पडत.
स्टंटगिरी आहे, काय नाही फरक पडत. माझ्या नुसतं एक एक फटका
फरक पडायला काय
तुम्ही अल्कोहोल टेस्ट घ्या, अल्कोहोल टेस्ट घ्या,
मारावा मी बघतो.
अहो मारायला
अल्कोहोल टेस्ट घ्या.
मला फक्त एक फटका मारावा यांनी कुणी,
काय
अहो आम्ही मारायला आलोच नाही.
कोणीच नाही मारणार फटका,
कुणी फटका मारावा मला एक.
अहो आम्हाला गरजच नाही आम्हाला.
कोणीच नाही मारणार फटका. तुम्ही शिव्या दिल्या उलट आम्हाला. तुम्ही शिव्या दिल्या आम्हाला उलट.
आम्ही तुम्हाला चारच प्रश्न विचारतोय, कोणच मारत नाही, आम्हाला
फटका मारा, मग पुढं काय ते सांगतो.
आम्ही फक्त तुम्हाला मारू पण शकत नाही,
मारायचंच नाही.
तुम्ही शिव्या दिल्या आम्हाला पण.
मारू शकत नाही, मारायचा प्रश्न नाही.
तुम्ही
एक तर रेकॉर्ड असेल
शिव्या दिल्या
अल्कोहोल टेस्ट घ्या साहेब,
शिवी दिलेलं.
तुम्ही.
हा,
रेकॉर्डिंग चालू करायच्या आधी.
साहेब तुम्ही अल्कोहोल टेस्ट घ्या फक्त, आमचं तेवढंच म्हणणं आहे.
गळ्याला धरल्यावर काय करत
हा
मग? कशाला धरलं होतं मग?
हा हा,
हा,
काय झालं, कुठे गेले तुम्ही? असं धरून ठेवले बॉल, लावा ना फोन.
येतो आपल्याला काय नाही, फक्त ते साहेब आमच्या महाराजांबद्दल बोलले होते.
आमचे नाहीत का महाराज? तुमचे महाराज आहेत का?
आमचे तुमचे पण आहेत ना, तुमचे पण आहेत ना महाराज.
मग मग
जरा.
आमच्या महाराजांबद्दल बोलले तुम्ही.
आमच्याकडे यायला जमत नाही त्यांना.
आता नशेत आहे साहेब, खरं सा- खरं सांगा, खरं सांगा, खरं सांगा, तुम्ही नशेत आहे का नाही?
आम हो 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 नशेत हो, होय ना.
ऐका ना,
हा, तोच विषय, बाकी काय नाही. आमचं तुमच्याबद्दल ऑब्जेक्शन काहीच नाहीये, फक्त तुम्ही
तुम्ही त्या दिवशी हे वक्तव्य
मला कुणी
आता नशेत आहे.
केलं ना हाके साहेब.
अधिकार दिला माणसाला अडवून ठेवायचा?
हो, नाही नाही नाही, पण तुम्ही त्या दिवशी
अडून ठेवायचं ना, तुम्ही बिंदास
ते
हे केलं ना
जावा,
बघू ना आपण.
की तुम्ही छत्रपती संभाजीराजांना तुम्ही म्हणले
बिंदास जावा. हा हा
तुम्ही अशी वक्तव्य केलं, आम्ही
की तुम्ही अं, कुठल्या नशेत
बोललोय
विचारणार ना साहेब.
असता.
बोललोय, आमचा पण अधिकार आहे त्यांच्यावर.
हा मग तुम्ही असं चुकीचं
गाड कुठे लावले?
मग तुम्ही असं
गाडी
बोलू नका.
नशेत वगैरे बोलायला नव्हतं पाहिजे त्या दिवशी साहेब.
हा,
कशाने आले तुम्ही?
कोणी
तुम्ही
तुम्ही छत्रपतींबद्दल बोलले.
तुम्ही प्राध्यापक आहे, बरोबर आहे.
कोणी काही बोललेलं नाही छत्रपती मध्ये,
तुम्ही
हा, छत्रपतींबद्दल
बोलले तुमचं
छत्रपतींबद्दल काय बोलले?
बोलले,
काही बोललेलं नाही.
तुमचा व्हिडिओ आहे.
छत्रपतींबद्दल बोलले साहेब.
तुमचे व्हिडिओ आहेत.
हा.
घरी चला आमच्या, काय सगळं सगळा फैसला होईल.
जाऊ जाऊ दोन मिनिटं.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.